खरंच बंधूनो, शीघ्र कविरत्न बाबाजी पेडकर यांचं साहित्य कुठं कुठं आहेच. परत त्याचा शिवाजी साठ्याचा मुलगा भारत, तो काय थोडं साहित्य घेऊन परगावी राहायला तिकडे गेला तो. पण इथं सरांनी नाथा जाधव हा वारला बिचारा, पण त्याच्या घरातलं त्याच्या नातवानं ती वही काढून बसला असताना सरांनी ती बघितलं पान आणि त्यात बाबाजीचं नाव दिसलं, तर सरांनी तो त्याचा व्हिडिओ काढून आणला. आणि मग हे बाबाजीनं कधी गाणं म्हटले काय झालं ते वर खाली थोडं थोडं लिहिलेलं होतं त्याच्यावर. मग चंद्रसेन राजा आणि ठकसेन राजा या दोघांचं युद्ध, आणि चंद्रसेन राजा हा ठकसेनच्या कैदी झाला. त्यावेळेला ठकसेननं ठरवलं होतं की चंद्रसेनच्या समोर त्याच्या राणीची इज्जत घ्यायची. मग त्याची राणी चंद्रसेनची रात्रीचीच महालातून बाहेर पडली आणि अरण्याच्या वाटेला लागली. तेव्हा म्हणले आता आपल्या माझ्या पतीचं शील जर भ्रष्ट झालं तर माझ्या जन्मात काय अर्थ नाही, मेल्या समान आहे म्हणली. त्यावेळेला नवरा मेला की माऊल्या सतीच जात होत्या त्या काळातलं ते. मग त्याच्यावर ते गाणं, आता ते गाणं मी चालवत, तुम्ही मला सांगितलं होतं चाल याला लावा, मग तशी चाल लावली.
हो. बापू, बाबाजी साठे पेडकर यांचं वगनाट्य कोणतं हे?
चंद्रसेन म्हटलंय तिथं. आता ही बाकीचं वगनाट्य 12-13 आहे ती इकडं आहे ते मौना भटावर राजा हरिश्चंद्र, तुम्हाला सांगतो पाताळची नागकन्या, उपकाराची फेड,
हो.
लक्ष्मी,
लक्ष्मी आणि रुसवा, ही त्यांचं वग आहे. ती पाठीमागं करत होती मंडळी सगळी.
पण चंद्रसेन राजा या वगनाट्यातलं एक नव्यानं सापडलेलं पद शाहीर रामहारी भाट आणि BD. Chavan sir हे आपल्यासमोर आता सादर करणार आहेत. त्याच्या साथीला आता या ठिकाणी गुलाबभाई आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेपेक्षा खरोखर महाराष्ट्रातल्या लोककलेला खऱ्या अर्थानं एक वेगळ्या दृष्टिकोन देणारे आणि खरोखर नृत्याचा स्वतंत्र बाज असणारे योगेश पाटील सर सावळज हे या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित आहेत. त्याचबरोबर मराठी तमाशा परंपरेमध्ये ज्यांनी उमाजी कांबळे यांची परंपरा, तात्या सावळजकर यांची परंपरा सध्याच्या परिस्थितीमध्ये सावळजची तमाशा परंपरा चालवणारे मंगेश सकट, त्याचबरोबर BD. Chavan sir आणि स्वतः शाहीर रामहारी भाट या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या समोर आता बाबाजी साठे पेडकर यांचं नव्यानं सापडलेलं पद आणि वगनाट्यातली ती एक रचना आहे ती रामहारी भाट सादर करतायत. बापू, आपण सादर करा.
चंद्रसेन राजाची राणी म्हणत असते अरण्यात जाऊन, परमेश्वरा काय वेळ आणलीस आमच्यावर, माझा पती कैद झाला, माझ्या पतीला मारतील, पण मी का भटकत आले ती देवा तुझ्याशिवाय मला कोणी वाली नाही, माझ्या आबरूचं रक्षण कर. आता तू जे करशील तेच सुखदुःखाचा ठेवा तुझ्याजवळ आहे, मला मार तार, पण मी माझ्या पतीचं शील भ्रष्ट होऊन देणार नाही, असं म्हणून ती गाणं म्हणते. देवा देवा वेळ कैसी आली, देवा वेळ कैसी आली,
देवा वेळ कशी आली, देवा वेळ कशी आली,
देवा वेळ कैसी आली, देवा वेळ कैसी आली,
देवा वेळ कशी आली, देवा वेळ कशी आली.
धन्य विधाता तुझ विनवाली, धन्य विधाता तुझ विनवाली, कोणी नसे प्रभू यात्रिताली, कोणी नसे प्रभू यात्रिताली, धाव धाव तू त्वरे, धाव धाव त्वरे या स्थली, वेळ कैसी आली, देवा वेळ कैसी आली, देवा वेळ कैसी आली,
देवा वेळ कशी आली, देवा वेळ कशी आली, देवा वेळ कशी आली.
कवी बाबाजी राजगुरु माऊली, कवी बाबाजी राजगुरु माऊली, उमाता त्याउबा
खरे पदावली,
उमाता तोबा स्वरे पदावली, उमाता तोबा स्वरे पदावली, राखा
तारा दिना,
तारा बिना, तारा बिना सव्या खाली, वेळ कैसी आली, देवा वेळ कैसी आली, देवा वेळ कैसी आली,
देवा वेळ कशी आली, देवा वेळ कशी आली, देवा वेळ कशी आली.
कवी बाबाजी राजगुरु माऊली, कवी बाबाजी राजगुरु माऊली, उमा तातोबा वरे पदावरी, उमा तातोबा वरे पदावरी, तारा दिना संत
तव्या खाली.
तारा विना तव्या खाली, वेळ कशी
आली देवा वेळ कशी आली, देवा वेळ कशी आली.
खूपच सुंदर. शाहीर रामहारी भाट, 85 वर्षाचं एक खरोखर जबरदस्त असं व्यक्तिमत्व आणि तमाशा परंपरेमध्ये अजूनही रचना करणं आणि सादर करणं हे वयाच्या 85 ते सादर करतात. उमा बाबाजी सावळजकर यांची परंपरा ते चालवतात. बाबाजी साठे यांचं नवीनच सापडलेलं पद महाराष्ट्रातल्या सर्व रसिकांच्या समोर त्यांनी ठेवलेलं आहे. धन्यवाद.